जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेले नसते. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातले आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता, कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना ते.
बॉडी लपवायची नाही ताई, त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं. त्यांच्या तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
काय वळण देणार?
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर
होय, हा टाकायचं, दब दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे त्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं, ते असा त्यांचा प्लॅन होता, पण तो तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही झाला.
हा बरोबर आहे. हा, आणि असं असा पूर्ण गावाल्यांना मारून टाकून दिलं.
कारण त्यांच्या गाडी मग गावातल्या
ते सक्सेस न व्हायचं कारण.
नाही.
गाड्या असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
गावातली पोरं होती.